ए ला उठ ना, आज रंगपंचमी. ए ला उठ ना, रंगपंचमी.
आज रंगपंचमी?
हा.
आईला, आज रंगपंचमी आणि माझ्याकडे तर कलरच नाही. काय करू गड्या?
चाललो मी कलर खेळाय.
च्या आईला, कलर नसलं म्हणून काय झालं? आपल्या कवी गुलाल आहे गुलाल. एका एकाला लालच करतो आता. हम्म तेवढा होईन परत. आता माझ्या कवी कलर आहे. आता बघ तुझ्या एका एकाच कोण येतंय. आईला, माझ्या कलर पेक्षा त्यांचा कलर जरा भारी वाटतोय. त्यांचा कलरच घेतो आता. ए थांबा थांबा थांबा, तू लय रंगलाय आता, तू बी लय रंगलाय. ही बाटली आहे ना मला दे. ह्यो कलर आहे ना, कलर घेऊन जा. लय भारी रंगत, तुला नाही माहिती. ते लाव लाव तू कलर आता.
ए तुला का? अरे आपलं आपल्याला फसवलं त्यांनी.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा.
आज रंगपंचमी, भाई लोकांना कोण कलर लावतोय बघतोच एका एकाचा.
कोण आहे तुझं? नमस्कार भाई लोक.
नमस्कार.
काय भाई लोक, एकटेच बसले राव तुम्ही? काय रंगपंचमीला कलर बिलर खेळा गेले का नाही?
आपण आपण भाई लोक आहे, आपण कलर खेळायला जातो का?
भाई लोक, भाई लोकला आता काळाचा ना लालच करून जातो.
भाई लोकांना रंगीले ना, सांगतो आता तुला, थांब.
ओय, तू इथं बसलाय होय?
हे कोणी
तू गरीबाला कलर लावला ना?
हा, लावला.
तू अख्ख्या गावात तुला शोधतोय कलर लावाय.
आयला आता माझं काय होईल?
चल आपण बघू, चौकात पोरं गोळा केले, बघूच गणीबाईचं.
चौकात पोर गोळा केले बघोच.
हा.
चल. त्या गावात आपल्या सिक्युरिटीसाठी एवढी पोरं, मानलं भावा तुला मानलं. अरे बोलवा त्या काळ्याला, कुठे तो काळ्या?
गणीभाई.
मागाशी तुम्हाला कलर लावला होता ना, बघ आता आपली गँग.
बाय माफ करा ना राव. मला एकट्याला कलर लाव, एवढ्या जणांना घेऊन आला. मी तुझं आमच्या मम्मीलाच नाव सांगत असतो, बाई नाही हो, बाई नाहीये, एकट्याला कलर लावा एवढ्या जणांना घेऊन आला, पटत का तुला काळ्या?
भाई, ह्याला आहे ना आपण आहे ना शेणातच कुठून मार नाही भाई, शेणात नाही, आपण याला चिखलातच टाकू तो.
हा, याला चिखलातच टाकू.
बाई, ह्याचं शेण राहून दे, ह्याचा चिकुल राहून दे, ह्याला आपण विहिरीत उलटाच टाकू.
हा, याला उलटा टाकू आपण.
ए! मला चिखलात टाकणार तू, मला गाळात टाकणार तू, मला एरी टाकणार तू.
हा.
टाका ना मग, कुणाची वाट बघताय तुम्ही?
आमची गावठी रंगपंचमी कशी वाटली?
आमच्या अशा धमाल कॉमेडी व्हिडिओ बघण्यासाठी आजच
गावठी पोर प्रोडक्शनला सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा.
बेल आयकॉनला सबस्क्राईब करा.
आणि हो,
घंटा दाबायला विसरू नका.
विसरू नका.
भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.
धन्यवाद. काय झालं या मग?
आमच्या गावठी लीला. काय रे?